ठीक आहे, अमोलजी मिटकरी.
प्रश्नाच्या उत्तरामध्ये जे उत्तर आलेलं आहे मंत्री महोदय, त्याच्यात आहे की स्ट्रक्चरल ऑडिट, फायर ऑडिट आणि इलेक्ट्रिक ऑडिट संबंधित यंत्रणांकडून नियमितपणे करून घेण्याचे निर्देश आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांनी सर्व क्षेत्रीय कार्यालयांना दिलेले आहेत. माझा प्रश्न असा आहे की हे आदेश नेमके किती तारखेला दिले गेले आणि आजपर्यंत किती इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले? आणि विनंती अशी आहे की थर्ड पार्टी ऑडिट जर करता आलं या शासकीय ज्या काही यंत्रणा वसतिगृह आहेत त्याचे ते थर्ड पार्टी ऑडिट, मग त्याच्यावर चांगलं त्यांना जे आता निकृष्ट दर्जाचं जेवण या वसतिगृहामध्ये भेटतं त्या जेवणाचा दर्जा सुधारेल.
पत्र आले नजर घाला. म्हणजे महिला बाल कल्याण मंत्री आहेत, ते कोविड कार्यक्रम आहे त्यांच्या मतदारसंघात.
लाईट गेलेली असताना जनरेटर बंद पडतं, टॉर्चेस उपलब्ध नसतात, यावर थोडं नियंत्रण राहील. तर माझ्या दोन प्रश्नाची उत्तर द्यावी, कारण उत्तरामध्ये तफावत आहे. ज्यावेळेस स्ट्रक्चरल ऑडिट केल्याचं उत्तरात लिहिलेलं आहे, नेमकं कोण्या तारखेला केलं आणि आजपर्यंत किती इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं?